साक्षी समन्स म्हणजे काय आणि साक्षी समन्स कोण काढतात, साक्षी समन्स कोणाला काढले जाते, ज्यांनी केस दाखल केलेली आहे त्यांना स्वतःला साक्षी समन्स काढलं जातं का, जे प्रतिवादी आहेत त्या प्रतिवादींना साक्षी समन्स काढलं जातं का, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र advocate Kailas Naik, admin court कचेरी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म. मित्रांनो, आपण साक्षी समन्स हा शब्द ऐकला असेल तर वादीने दावा दाखल केला किंवा फिर्यादी पक्षाने फिर्याद पोलीस स्टेशनला एफ आय आर दाखल केला, त्याचं चार्जशीट माननीय न्यायालयामध्ये आलं. जेव्हा दिवाणी प्रकरणं असतात त्याच्याबद्दल आधी आपण बोलूया, त्यानंतर आपण फौजदारी प्रकरणांबद्दल बोलूया. दिवाणी केसेसमध्ये ज्यांनी दावा दाखल केला त्यांना स्वतःला माननीय कोर्ट साक्षीला या म्हणून साक्षी समन्स काढत नाही. जे प्रतिवादी आहेत त्या प्रतिवादींना दाव्यामध्ये हजर होण्यासाठीची समन्स काढलं जातं.